हुंडाबळी ठरलेल्या मयुरीच्या आई-वडिलांशी भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी घेतली सांत्वनपर भेट. तज्ज्ञ वकील देऊन आरोपींना फासाच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचा दिला आश्वासन. बुलढाणा येथील मयुरीचा दहा सप्टेंबर रोजी जळगाव खानदेश येथे आपल्या सासरी लग्नाच्या अवघ्या चार महिन्यातच मृत्यू झाला. तिने आत्महत्या केल्याचा सासरकडच्या मंडळींनी सांगितला, मात्र तिची आत्महत्या नसून हत्या असून हुंड्यासाठी तिचा बळी घेतल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणी आज चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास भाजपाच्या नेत्या चित्रा वाघ यांनी बुलढाणा येथील गजानन नगरमध्ये मयुरीच्या आईवडिलांशी सांत्वनपर भेट घेतली. त्यामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासोबत सदर प्रकरणाबाबत चर्चा झाली असून सर्व आरोपींना फासाच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन यावेळी चित्रा वाघ यांनी कुटुंबियांना दिला आहे.
आणि अतिशय वाईट अशी ही घटना, दुर्दैवी घटना आणि तितकीच संतापजनक घटना घडली आहे. म्हणजे ही माणसं नाहीच आहेत, हे राक्षस आहेत आणि या राक्षसांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. घटना जळगावला घडली, यांची मुलगी बुलढाण्याची त्या ठिकाणी दिली, चारच महिने लग्नाला झाले, पैसे मागून घेतले, ते सगळे इव्हिडन्स त्यांच्याकडे आहेत. कशा पद्धतीने तिला मारलं आणि चार महिन्यामध्ये तिचा जीव त्यांनी घेतला. ज्या वेळेला ही घटना आम्हाला समजली त्यावेळेला सगळ्यात आधी तर पोलिसांनी नवऱ्याला आणि दिराला अटक केली होती. मुलीचा भाऊ यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं तेव्हा सासू सासरे यांनाही त्या, त्या ठिकाणी अटक झाली. हुंडाबळीचे कलम त्या ठिकाणी लागलेली आहेत, म्हणजे I P C तीनशे चार चार ब आणि आता बी एन एस मध्ये ऐंशी. त्यामुळे हे त्यातनं सुटणार नाहीत. आता आपल्या हातामध्ये काय आहे की चांगल्यात चांगले वकील देऊन ही केस लढणे आणि या चारही हरामखोरांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. मला याचंच वाईट वाटतं की अजून वैष्णवी हगवणे असेल, पूजा निर्मळ असेल, अशा किती पोरी त्यांचे जीव घेतले. तर ही जी ही जी वृत्ती आहे, ही जी घाणेरडी विकृती आहे, ही समाजामध्ये कुठंतरी वाढताना आपल्याला दिसतीये. मुली शिकलेल्या आहेत, ही सुद्धा मुलगी बीएससी एग्रो होती, चांगल्या घरातली मुलगी, शिकलेली मुलगी, आणि असं असताना तिचा पण त्या ठिकाणी जीव घेण्यात आला. सरकार आहे, पोलीस आहेत, कायदे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. मुली गेल्यानंतर आपण ही सगळं काम करतो. जराही अशा पद्धतीने कुठे लक्षात येत असेल तर मी नेहमी सगळ्या मुलींनाही सांगत असते की तुम्ही एकशे बाराला फोन करा. आई वडील लांब राहतात, जसे हे बुलढाणाला राहतात, ती जळगावला राहायची, काही असतं पोलिसांना बोलवून घेतलं असतं किंवा आणखीन काही मदत करता आली असती तर कदाचित मयुरी आज आपल्यामध्ये असती. आज वैष्णवी पण आपल्यामध्ये नाहीये, आज पूजा पण आपल्यामध्ये नाहीये, आज मयुरी पण आपल्यामध्ये नाहीये. हे अत्यंत दुःखद अशा घटना आहेत. परंतु आई वडिलांना भेटणं, त्यांचं सांत्वन करणं, ती फक्त त्यांची मुलगी नाही, या महाराष्ट्राची सुद्धा लेक होती. आणि अशा पद्धतीने मुलींसोबत होणारा जो प्रकार आहे तो थांबवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. जेव्हा या घटना होतात त्यावेळेला तुम्ही बघितलं, सगळ्या केसेसमध्ये संबंधितांवरती गुन्हे दाखल झालेत, संबंधितांना सगळेजण जेलमध्ये आहेत, शिक्षा तर त्यांना होईलच, परंतु येणाऱ्या दिवसामध्ये या हरामखोर लांडग्या वृत्तीशी, विकृतीशी लढण्यासाठी नवरात्र चालली आहे, अधिकचं बळ मातृशक्तीला मातेने द्यावं अशी सुद्धा माझी फार प्रार्थना आहे. कारण जेव्हा असे प्रकार घडतात तेव्हा कुठेतरी जीव कापून निघतो की ही कशी माणसं आहेत, चारच महिने लग्नाला झाले आणि मग तिला मारून टाकलं आणि फार वाईट पद्धतीने मारलं. आता आई वडील सांगतायत ती चटके दिले तिच्या अंगावरती आणि फार हाल हाल करून मारलंय. तसेच हाल हाल करून याही चौघांना त्या ठिकाणी शिक्षा होईल हा मला विश्वास आहे. मी आत्ताच आई वडिलांशी बोलले, चांगले चांगले वकील आपण त्या ठिकाणी देऊ. त्यांच्या डोक्यामध्ये काही डाऊट होता म्हणून परवा भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभेचे खासदार उज्ज्वलजी निकम यांच्याकडे सुद्धा त्यांची वेळ मी घेतली होती आणि मुलीचे वडील आणि भाऊ हे दोघं जण जाऊन त्यांना भेटूनही आले होते. त्यांच्याकडूनही त्यांनी सल्ला घेतला, त्यांच्या डोक्यामध्ये काही काही विचार होते ते त्यांनी त्यांच्यासमोर व्यक्त केले आणि निकम साहेबांनी पण चांगल्या पद्धतीने गाईड केले. मला इथे एवढंच सांगायचंय, या हरामखोरांना आम्ही सोडणार नाही, पण अशा पोरी जर आपल्या जात असतील तर ते अत्यंत वाईट आहे. आई वडिलांनी सुद्धा जराही असा काही त्रास होत असेल, पोरींना मरण्यासाठी ठेवण्यामध्ये काय अर्थ नाही. आणि चांगल्या मुली म्हणजे मला फारच वाईट वाटलं की ज्या पद्धतीने तिला मारण्यात आलं ते फारच अमानवीय आणि राक्षसी.